रस्ते अपघात टाळणे, रस्ता सुरक्षा या विषयावर जनजागृतीपर मोहिमा राबवणे, रस्ता सुरक्षेबाबत करण्यात आलेल्या सूचनांची अंमलबजावणी करणे, जिल्ह्यातील अपघात प्रवण ठिकाणांचा शोध घेऊन त्यामध्ये उपाययोजना करणे आदींसाठी तेरा मे दोन हजार पंधराच्या अधिसूचनेनुसार राज्य रस्ता सुरक्षा परिषद व जिल्हा रस्ता सुरक्षा समित्यांची स्थापना करण्यात आली आहे. या विषयाची गंभीरता लक्षात घेता जिल्हा पातळीवर दोन रस्ता सुरक्षा समित्या आहेत. एक समिती जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली कार्यरत असून दुसरी जिल्ह्यातील श्रे ज्येष्ठ संसद सदस्य यांच्या अध्यक्षतेखाली आहे. संसद सदस्य असलेल्या समितीची व्याप्ती मोठी आहे. या समितीचे सदस्य सचिव जिल्हाधिकारी आहेत. जिल्ह्यातील अपघात प्रवण स्थळांची माहिती घेऊन त्यामध्ये तातडीने दुरुस्ती करण्यात येत येते. यासाठी जिल्हा नियोजन समितीचा निधीही उपयोगात आणण्यात येत आहे. पॅरा. केंद्र शासनानेही रस्ता सुरक्षेसाठी विविध उपाययोजना केल्या आहेत. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या गुन्ह्यांमध्ये दंडाची रक्कम वाढवली आहे. रस्ते अपघात पन्नास टक्क्यांपर्यंत कमी करण्याचे उद्दिष्टही केंद्र शासनाने ठेवले आहे. राज्यामध्ये अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी राज्य शासनानेही विविध उपाययोजना केल्या आहेत. राज्य रस्ता सुरक्षा परिषदेची बारावी बैठक मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली तीन एप्रिल दोन हजार तेवीस रोजी पार पडली. यामध्ये विविध निर्णय घेण्यात आले. पॅरा. रस्ते अपघात कमी करण्यासाठी ज्या रस्त्यांवर अतिवेगाने वाहने चालवली जातात असे अशा ठिकाणी निश्चित करून त्या ठिकाणी स्पीड डिटेक्शन कॅमेरा लावण्यात येत आहे. समृद्धी महामार्गावर अपघात जास्त होत असल्याचे मागील काळात निदर्शनास आले आहे. त्यामुळे या महामार्गावर एकीकृत वाहतूक व्यवस्थापन प्रणाली यंत्रणा कार्यान्वित करण्यात येत आहे. ज्या ठिकाणी अपघात प्रवण क्षेत्र आहे त्या ठिकाणचे अतिक्रमण काढण्यात येऊन दीर्घकालीन उपाययोजना करण्यात येत आहे. तसेच रबलर स्ट्रीप बसवण्यात येत आहे. अपघात हे बहुतेक वेळा राष्ट्रीय महामार्ग राज्य महामार्गाला जोडण्यात येणाऱ्या हमरस्त्यांच्या ठिकाणी होत असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे अशा हमरस्त्यावर सुरुवातीला व शेवटी तसेच ज्या ठिकाणी प्रमुख रस्ते खेडेगावातून जातात त्या ठिकाणी पुरेशा प्रमाणात दिवे लावण्यात आले आहेत.
जेणेकरून पुढे असणाऱ्या महामार्गावरील वाहने दिसतील व अपघात होणार नाही. पॅरा. सर्व प्रमुख रस्त्यांवर वेग मर्यादा दर्शवणारे सूचना फलक लावण्यात आले असून उर्वरित ठिकाणी लावण्यात येत आहे. एकाच रस्त्यावर वेगवेगळ्या वेग मर्यादा असण्याची शक्यता असते. त्यानुसार वाहन चालकांना संबंधित रस्त्यांची वेग मर्यादा समजण्यासाठी पुरेशा संख्येने व दर्शनीय ठिकाणी सूचना फलक लावण्यात येत आहेत. याबाबतचा आढावा दर तीन महिन्यातून एकदा जिल्हा रस्ता सुरक्षा समितीने घ्यावयाचा आहे. दुर्दैवाने अपघात झाल्यास अपघातानंतर जखमींना गोल्डन अवरमध्ये वैद्यकीय मदत वेळेत मिळण्यासाठी एअर ॲम्ब्युलन्सची सेवा सुरू करण्यासाठी सुद्धा प्रयत्न करण्यात येत आहे. रस्ता सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असलेले समुपदेशन केंद्र सुरू करण्यात येत आहे. वाहतूक नियमांचे पालन न करणाऱ्या वाहन चालकांचे समुपदेशन करण्यासाठी टोल नाक्यांवरही केंद्र उभारण्यात येत आहे. स्टॉप.